क्रांती रेडकर ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. अनेक सिनेमांमध्ये क्रांतीने काम केलं आहे. जत्रा या सिनेमामुळे तिला लोकप्रियता मिळाली. क्रांती सोशल मीडियावरही प्रचंड सक्रिय असल्याचं दिसतं. अनेक मजेशीर रील, व्हिडिओ ती बनवत असते. क्रांती रीलमधून तिच्या जुळ्या मुलींच्या गमतीजमतीही सांगत असते. पण व्हिडिओत ती कधीच तिच्या मुलींचा चेहरा दाखवत नाही. आता पहिल्यांदाच क्रांतीच्या जुळ्या मुली कॅमेऱ्यात कैद झाल्या आहेत. मराठी कलाविश्वातील नवविवाहित कपल Soham Bandhekar आणि Pooja Birari यांच्या लग्नाचं रिसेप्शन नुकतंच पार पडलं. सोहम-पूजाच्या लग्नाच्या रिसेप्शनला कलाविश्वातील सेलिब्रिटींची हजेरी लावली होती. क्रांतीने देखील पती समीर वानखेडे आणि तिच्या दोन मुलींसह रिसेप्शनला उपस्थित राहून सोहम-पूजाला शुभेच्छा दिल्या. यावेळी क्रांतीच्या दोन मुलींचा चेहरा कॅमेऱ्यात दिसला. सोहम-पूजाच्या रिसेप्शन सोहळ्यातील एक व्हिडिओ समोर आला आहे. यामध्ये क्रांती पती समीर वानखेडेसह स्टेजवर दिसत आहे. तिच्यासोबत तिच्या दोन मुली छबील आणि गोदो देखील आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.